बोलेरोमधून देशी विदेशी दारू जप्त, राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर विभागाची कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पंढरपूर निरीक्षक पंकज कुंभार यांनी त्यांच्या पथकासह पंढरपूर तालुक्यातील भाळवणी ते पिराची कुरोली रोडवर देशी विदेशी दारूची वाहतूक होत असल्याच्या मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार सापळा रचला. मिळालेल्या बातमीनुसार त्यांनी महिंद्रा बोलेरो क्रमांक एम एच पंचेचाळीस ए पंच्याऐंशी एकोणऐंशी या चारचाकी वाहनाला थांबवून त्याची झडती घेतली. वाहनात देशी दारूच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या एकशे चव्वेचाळीस बाटल्या व मॅकडोनल्ड नंबर वन विस्की विदेशी दारूच्या एकशे ऐंशी मिलीच्या अठ्ठेचाळीस बाटल्या असा सतरा हजार दोनशे रुपये किमतीचा दारूसाठा आढळून आला. या कारवाईच्या दरम्यान वाहनचालक पांडुरंग भीमराव कारंडे, वय शेहेचाळीस वर्ष, राहणार महिम, तालुका सांगोला या इसमास अटक करण्यात आले. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह पथकाने चार लाख चोवीस हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक पंढरपूर श्रद्धा गडदे यांच्या पथकानं पंढरपूर तालुक्यातील सोनके गावाच्या हद्दीत पंढरपूर कराड रोडवर सत्यवान मारुती बागल, वय बावन्न वर्ष, राहणार पळशी, तालुका पंढरपूर या इसमास दुचाकीवरून दोन रबरी ट्यूबमध्ये एकशे साठ लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडले. त्याच्या ताब्यातून त्र्याहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहनचालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडले. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.